नमस्कार, आत्मा मालिक, कसे आहात तुम्ही सर्व? उज्ज्वला लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बहरलेली फुले तुम्हा सर्वांना सुगंध देवो, परमेश्वर तुम्हाला सुखात ठेवो, अशी मी माझ्या सद्गुरूंच्या चरणी अगदी मनापासून प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आपण दुसराही चॅनल चालू केलेला आहे. तो चॅनल आहे आपला रेसिपीचा. तर त्या चॅनलचे नाव उज्ज्वला होम स्टाईल कुकिंग असे आहे. त्या चॅनलवरील सर्वांनी उज्ज्वला होम स्टाईल कुकिंग या चॅनलवरती जाऊन सर्वांनी आपले व्हिडिओ बघावे आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावे, जास्तीत जास्त लाईक करावे आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करावे. सबस्क्राईब शेजारी जे बेल आयकॉन आहे, म्हणजे घंटीचं जे बटन आहे, त्या बटनवरती जाऊन ऑल ऑप्शनवरती क्लिक करावे. माझे येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर ह्या चॅनलला जसे तुम्ही मला भरभरून प्रेम दिले, तसे त्याही रेसिपीच्या चॅनलला तुम्ही सर्वांनी भरभरून प्रेम द्यावे आणि द्याल अशी मी आशा व्यक्त करते. आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नऊ तारखेला आलेला आहे चौदसचा सत्संग. तर नऊ तारखेला दिवसभर बाबांचं दर्शन चालू असतं, रात्री सत्संग असतो, प्रवचन असते आणि महाप्रसाद पण असतो. सर्व जे आत्मा मालिक भाविक आहेत त्यांनी व बाकी सर्वांनी चौदसच्या सत्संगाचा जास्तीत जास्त नऊ तारखेला लाभ घ्यावा. आणि दहा तारखेला आलेली आहे गुरुपौर्णिमा. तर दहा तारखेला सर्वांनी आपल्या गुरूंचे दर्शन घ्यावे. सर्वांनी कोणी स्वामी समर्थ गुरु केलेले आहे, कोणी साईबाबा गुरु केलेले आहे, असे अनेक ज्यांनी ज्यांनी गुरु केलेले आहेत त्यांनी अवश्य गुरूंचे दर्शनाला जावे. जर तुम्ही गुरूंच्या दर्शनाला नाही गेले तर घरात पण गुरूंचे नामस्मरण जास्त होता होईल तेवढे गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंचे जास्तीत जास्त नामस्मरण करावे, ध्यान करावे, गुरूंनी दिलेल्या नाममंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. आषाढ शुद्ध पौर्णिमेला येते ती म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेलाच आपण व्यास पौर्णिमा असेही म्हटलं जातं. त्या गुरुपौर्णिमेला अवश्य गुरूंचे दर्शन घ्यावे. जे जे भाविक गुरु करायचे राहिलेले असतील तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी अवश्य गुरु करावे, ही सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे. गुरु कसा असावा? जे जे आपणासी ठावे ते ते जगासी सांगावे, शहाणे करुनी जगी सोडवावे, तोची गुरु ओळखावा. गुरु हे ज्ञान आणि अनुभव यातून शिष्याला मार्गदर्शन करत असतात आणि त्यातून शिष्याला मोठेही गुरुच करत असतात. गुरु हे ईश्वराचे सगुण साकार रूप आहे. गुरु आपल्याला अज्ञानाच्या अंधकारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडेही नेतात. गुरु आपल्यावर येणारी संकटेही दूर करतात. गुरूंची आपल्याला जन्मजन्मीची साथ असते. संकटकाळीही आपल्याला गुरु साथ देत असतात. त्यामुळे गुरु करणे जीवनात हे खूप महत्त्वाचे आहे. गुरुपौर्णिमा हा दिवस गुरूंच्या प्रती आदर आणि नतमस्तक होण्याचा दिवस आहे.
त्या दिवशी जास्तीत जास्त गुरूंचा आदर केला पाहिजे, गुरूंचे नामस्मरण केले पाहिजे, गुरूंचे हृदयात आपल्या आत्मचिंतन केले पाहिजे, गुरूंचे ध्यान केले पाहिजे. गुरूंनी दिलेल्या मंत्राचा जप पण आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी अवश्य केला पाहिजे. अर्थात म्हणजेच मनोभावे गुरूंचे नामस्मरण करा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी दान करावे. गुरु म्हणजे साक्षात परमेश्वर आहे. गुरु ब्रह्मा आहे, गुरु विष्णू आहे आणि गुरु शिव पण आहे. ध्यान आणि नामस्मरणाची गोडी ही आपल्याला गुरुमुळेच लागते. अर्थात म्हणजेच अध्यात्माची जाणीवही आपल्याला गुरुच करून देतात, ज्ञानही आपल्याला गुरुच मिळवून देतात. त्यामुळे जीवनात गुरु करणे हे खूप महत्त्वाचे आहे. मनुष्याने जीवनात जर गुरु केले नाही तर त्याचे जीवन व्यर्थ आहे. मनुष्याला जर जन्म मरणाच्या फेऱ्यातून मुक्त व्हायचे असेल तर गुरु करणे हे खूप महत्त्वाचे असते. परत एकदा सांगते, कोकमठाणला नऊ तारखेला चौदाचा सत्संग आहे. दिवसभर बाबांचे दर्शन, आरती, सत्संग, महाप्रसाद या सर्वांचा लाभ सर्व भाविकांनी घ्यावा. आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी सद्गुरू माऊलींचे एवढे छान सगुण साकार रूप बघावे आणि सद्गुरू माऊलींचे दर्शन घ्यावे आणि होता होईल तेवढे आत्मचिंतन करावे. सर्वांनी सद्गुरू माऊलींच्या दर्शनाला यावे. बाबांचा संदेश म्हणा किंवा बाबांचं बोलवणं म्हणा, तर सर्वांनी कोकमठाणला नऊ तारखेला सद्गुरू माऊलींच्या चौदसच्या सत्संगाचा लाभ घ्यावा, महाप्रसादाचा लाभ घ्यावा आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी सद्गुरू माऊलींचे दर्शन घेण्यास कोणीही विसरू नये आणि सर्वांनी अवश्य यावे. हे सर्वांना माझे अगदी आग्रहाचे निमंत्रण आहे. तर सर्वांनी सद्गुरू माऊलींच्या दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ अवश्य घ्या. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना आत्मा मालिक.